काय नाही. आ शाबाश. <laughs> इथं कुठं बसतोय? तिकडं सुक्यावर बसतोय. आली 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 कुर्ली आली, कुर्ली चांगली आहे, काली काली भरलेली आहे का रे? नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज बरेच दिवसातून आलोय चिंबोऱ्यांना पगोल्या घेऊन. तर बघूया आज किती चिंबोरी भेटतील. चिंबोरी तर भेटतीलच मस्त, एक एक दोन दोन पण येतील. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चिंबोऱ्यांना चाललोय, जागा बघ असली भारी आहे आमची, आई शपथ. आणि इकडं मित्रांनो कोण आला नसेल ना तर चिंबोरी भारी लागतील. जागा एकदम खतरनाक आहे. ही मेंद्री आहे, मेंद्र्यांची झाडं आहेत. ह्याला बघा पानांना पण पूर्ण काटे आहेत, त्याच्यामुळं ट्रॅक घालून आलोय. ट्रॅकची अवस्था बघा काय झाले, कारण हे पायाला लागले ना चांगले लागतात. झाडाला पण आहेत आणि पानांना पण काटे आहेत त्याच्या. आर्यन गेला आतमध्ये जिला टाकायला.
जंगल आहे जंगल.
जंगल ॲडव्हेंचर आहे एकदम. हे झिली घेता पटापट टाकून, नंतर तुम्हाला दाखवतो डायरेक्ट पालवताना किती चिंबोरी येतात ती. चिंबोरी तर लागतील ब मस्त, फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण बघा व्हिडिओ, फुल मजा येणार आहे आज. फक्त पाऊस नाही आला पाहिजे. जागा एकदम भारी आहे. पाणी पण आत्ताच यायला सुरुवात झाली बघा, पाणी चालतंय पुढं पुढं. बघूया चिंबोरी लागतील भारी आपले. जिली तर बरीच आणलेली आहेत बघा, अजून टाकायचे आहेत तर पटापट टाकून घेतो, नंतर डायरेक्ट उकवताना तुम्हाला दाखवतो. अडचण चला, पहिला जिला उकवायला आलोय. आतमध्ये गेला, काय नाही, पहिला जिला खाली गेला. हम्म मोठा काढचल खाली. या पिशव्या चालल्या.
एवढा वजन आलं तर वजन
काय नाही रिकामा,
आणि
काय नाही. चिंबोरी गेली ना कुठं?
काय नाही.
मित्रांनो, आमच्यासोबत असं पहिलं कधीच नव्हतं घडलं.
हम्म.
हे फर्स्ट टाईम होतं असं की आम्हाला एकही चिंबोरा भेटत नव्हता. काय प्रकार होता आम्हाला काहीच समजत नव्हता.
चिंबोराच नाही लागला पण. हम्म.
कारण आम्ही जेव्हा जेव्हा यायचो तेव्हा चिंबोरी भेटायचीच भेटायची, पण आज काय झालेलं काही समजत नव्हतं.
काढ याला तरी, याला तरी काढ चिंबोरा चल. काहीच नाही, नथिंग.
मोठा चिंबोरा तर नाहीच, पण छोटा सुद्धा चिंबोरा येत नव्हता.
या या एक बारीक आला एकदम पहिला.
ठीक आहे, थोडा पण
झोप एक आलाय बोनीचा बारीक. काही नाही. आला आला आला, फायनली आला एक बऱ्यापैकी मोठा.
पॉके. हम्म, तुला कुठला भेटलेला आहे एवढा मोठा?
नाही नाही आली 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 कुर्ली आली, कुर्ली चांगली आहे, काली काली भरलेली आहे का रे?
हम्म, भरलेली आहे, पावटाची आहे.
भरलेली आहे कुर्ली, भारी लाल गोरान भरलेली.
जागा बघ कसली आहे.
काय नाही. हा शाबाश. <laughs> इथं कुठं बसतोय? तिकडे सुक्यावर बसतोय. बघूया
नाही वाटत.
बघूया आहे का? काय नाही. मुले आले.
मागू
अच्छा काय नाही,
इथून काय नाही.
काय नाही, चिंबोरच नाही लागा. तो पण आतमध्ये गेला असेल नेटान जिला.
काय तो म्हणजे वावला
हा
हे नशीब हळू
वाव
माझी घाण
गेला डुबुकला.
नाही नाही इथं खड्डा येऊ पुढे नाही, पुढे पहिले पुढे नाही.
चोबक आला कातला. आर्यनला आलाय तिकडे चिंबोरा. हा बघा बरेच टायमाने.
एक डांग्या
हा एकच डुके आहे, एक डुके. चला आकेन.
हट भा.
अच्छा
तुम्हाला समजतं रे, जिला झाडे लगेच वावलाय कसा
हम्म काय नाही, आज चिंबोरीच नाही.
बस एवढा बोला बस एवढा बोला जागा बदली काय डोकं डोकं
देव वड
बोल बघू त्याला
नाही नाही असं काय नाही.
वाटते की.